मागच्या दोन दिवसापासनं आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे खूप नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यासाठी मी सुद्धा स्वतः पाहणी केलेली आहे आज जिल्हा अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही इथे कृषी अधिकारी असतील विमा कंपनीचे लोक असतील सगळ्यांना बोलवलेलं होतं तहसीलदार असतील सगळ्यांना तातडीचे आदेश देण्यात आलेले आहे की पीक विमाच्या संदर्भामध्ये पीक विमा वाल्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहे किंवा अर्ज आहे ते ऑनलाईन सुद्धा आणि ऑफलाईन पण स्वीकारले पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना लवकर लवकरात लवकर त्याचा फायदा मिळू शकतो आणि तशीच एक बाब आपल्या जळगाव जिल्ह्यातली आय सी आय सी बँकेच्या संदर्भात आणि एच डी एफ सीच्या संदर्भात सुद्धा झालेली आहे की मागच्या वर्षी शेत बँकांच्या चुकांमुळे शेतकऱ्यांना त्या योजनेपासून वंचित राहावं लागणार होतं पण केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून आता कृषी मंत्रालयाने केंद्राच्या बँकांना आदेश दिलेला आहे की शेतकऱ्यांच्या इच्छेप्रमाणे विमा काढला गेला पाहिजे म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यातनं पैसे शे विम्याचे विम्यासाठी कट झालेले असतील तर बँकांच्या चुकामुळे शेतकरी याच्यातनं सफर होणार नाही ती पूर्णपणे बँकेची जबाबदारी राहील आणि तो बँकेनेच शेतकऱ्यांना पैसा या योजनेच्या संदर्भात अदा करावा लागेल म्हणून केंद्र सरकारच्या कृषी विभागाकडनं सुद्धा हे आदेश प्राप्त झालेले आहेत म्हणून मी माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करते की आपलं जे काही झालेलं नुकसान आहे आपण तिथले तलाठी असतील ग्रामसेवक असतील कृषी सहाय्यक असतील किंवा विमा कंपनीचे अधिकारी असेल यांच्या माध्यमातून यांच्या माध्यमातून तुम्ही पंचनामा करून घ्या ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन सुद्धा तक्रार करता येत असेल तर ऑनलाईन करून घ्या आणि नक्कीच पूर्ण विश्वास आहे की शासनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मदत मिळेल देवा जगत YouTube चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आपल्या परिसरातील ताजा घडामोडी बघण्यासाठी करता आमचे चॅनल सबस्क्राइब करा आणि आपले व्हिडिओ बघा ताजा बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बगत रहा लेवा जगत धन्यवाद